कंटेंट क्रिएटर आहेत तर त्यांना त्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी, कारण अर्थात नुसतं कॉन्टेंट क्रिएट केलं तर त्याचा काही फायदा नाही, त्यातनं पैसे मिळायला हवे, पण हे पैसे मिळत जरी असले तरी सुद्धा ते वाढवण्यासाठी तुम्ही कोणत्या खास स्ट्रॅटेजीचा किंवा साधनांची मदत घेता? म्हणजे टेक्निकली घेता, तसं इतर कशा पद्धतीनं घेता? म्हणजे एक्सपर्टीजचा तर तुम्ही उल्लेख केलाच आहे.
जर 10 मर्सिडीज गाड्या जरी रांगेत असल्या एका रेसमध्ये तरी जिंकणार एकच, जरी 10च्या 10 मर्सिडीज असल्या तरी.
बरोबर.
म्हणजे ज्याला ती गाडी सगळ्यात उत्तम प्रकारे चालवता येते तोच जिंकू शकतो ती रेस. गाडी सेम, सगळं काय सेम, माहोल सेम, चालवणारे चालक वेगळे वेगळे आहेत. त्याच प्रकारे आम्ही सुद्धा एक चालक आहोत, कॉन्टेंटचे आम्ही चालक आहोत.
हं, हं.
तर त्या रेसमध्ये आमच्याबरोबर अनेक प्लेअर असतील आमच्यासारखे, ज्याला आपण MCN म्हणतो, मल्टी चॅनल नेटवर्क्स म्हणतो किंवा CMS operators म्हणतो, कॉन्टेंट मॅनेजमेंट सर्व्हिसेस ज्याला आपण म्हणतो.
सर्व्हिस. हां.
तर त्याच प्रकारे आम्ही पण एक ऑपरेटर आहोतच. तर एखादा क्रिएटर स्वतःहून जेवढं इन्कम करू शकत असेल, समजा एखादा क्रिएटर 5 लाख रुपये महिन्याला कमवतोय, तर त्याला जर 5 लाखापासून ते 50 लाखाचा प्रवास करायचा असेल तर तो स्वतःच्या ताकदीवर कदाचित 10 वर्षात करू शकतो.
अच्छा.
पण आमच्यासारख्या एका कंपनीबरोबर जर तो जुडला तर 6 महिन्यापासून ते 5 वर्षात तो करू शकतो, कारण त्याच्या क्वालिटी ऑफ कॉन्टेंटवर पण ते डिपेंड असतं. आम्ही क्रिएटरच्या इन्कमची वेग वाढवू शकतो. That is the only difference that we can do. परंतु ते कसं, तर आम्ही त्याला टायमिंग सांगू शकतो, त्याचा SEO करू शकतो, थंबनेल हे आम्ही सायंटिफिकली डिझाईन करू शकतो, कारण thumbnail is like a hoarding.
खूप महत्वाचं आहे. हं.
जसं तुम्ही हायवेवर होर्डिंग पाहता तसं थंबनेल तुमच्या कॉन्टेंटचं यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवर एक होर्डिंग आहे.
ॲडव्हर्टाइजमेंट. हं.
लोक त्याला पाहतात आणि क्लिक करतात. तर त्या थंबनेलचं जे रिअल एस्टेट असतं, कारण अगोदर तुमची रिअल एस्टेट फक्त 6-7 इंचाची असते, that is your mobile handset.
बरोबर.
त्याच्यावर एखादा थंबनेल असतो, that will be 1/10 or 1/20th of that screen. त्याच्यामध्ये तुमचा थंबनेल जर अट्रॅक्टिव्ह मला वाटला तरच मी ते क्लिक करणार. तर ते थंबनेलसुद्धा सायंटिफिकली डिझाईन केलं जातात, ते आम्ही करतो.
हं.
तर त्याच्यावर काय शब्द असले पाहिजेत, काय कलर कोडिंग असलं पाहिजे, त्याची हेडलाईन कशी असली पाहिजे, त्याचं सबटायटल कसं असलं पाहिजे, ते देखील आम्ही करतो. आणि कुठच्या क्वालिटीच्या आणि कुठच्या टाईपच्या थंबनेल्सला जास्तीत जास्त रिस्पॉन्स मिळू शकतो याचा आमच्याकडे अभ्यास आहे, याचा आमच्याकडे ॲनालिटिकल डेटा असल्यामुळे आम्ही त्या पद्धतीने करतो.
हं.
मग त्याचा सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन करून ठेवतो, योग्य ते कीवर्ड्स वापरतो, म्हणजे अनेक अशा गोष्टी करतो जिथे लोकांना तुमचं कॉन्टेंट आढळतं.